मित्रांनो, धुळ्याचे व्यापारी अखिल दादा यांचा जोडींचा या ठिकाणी व्यवहार झालेले आहेत. दोन जोड्या दिले गेले आहेत. अखिल दादा नमस्कार.
नमस्कार.
सकाळपासून किती विकली आपण मग?
आठ बैल विकले आपण.
आठ दिलेले आहेत. संपूर्ण खरेदी कुठली होती आपली आजची?
आपली घाटावरची होती बाकी.
वरची होती, वरची होती
घाटावरती होती का? बरोबर. ही जोडी दिली का आपण?
शंकेश्वरची होती बैल.
एक नंबर जोड होती तिथं,
एक्कावन्न एक्कावन्न हजार रुपयाने दोन बैल घेतले मेंढ्या.
शंकेश्वर
म्हणजे बदला केलेला आहे आपण. वरतून एकावन्न हजार रुपये घेतलेले आहेत. दाताला कसे त्यांचे बैल पासष्टला, म्हणजे जोडी कितीपर्यंत देणार होते आपण हे?
त्यांच्या बैल केले पासष्ट हजारला. मग एक पंधरा एक
एकावन्न पासष्ट एक पंधरा एक सोळाला
एक पंधरा एक सोळापर्यंत. दोघी दाताला कसे होते?
सहा सात
करणार होते
दाताला दोघी करदात होते. गॅरंटी आपण काय दिली त्यांना मग?
गाड्या वगैरे संपूर्ण गॅरंटी मार्के गाड्या.
फुल गॅरंटी दिली आपण त्यांना. बरोबर. ही जोडी का कसा केला व्यवहार?
पंच्याऐंशीला दिले.
पंच्याऐंशी हजाराला. घेणाऱ्या कुठले आहेत?
ते गाणे चारही बैल एकाच गावात गेले ते.
एकाच गावाला दिलेत का? बरोबर. काही पोळ्यानिमित्त ऑफर होते का आज?
ऑफर होते दोन हजार डिस्काउंट शेतकऱ्याला.
शंभर टक्का.
हो, ते कर्जात होते.
बरोबर. दाताला कसे होते दोघे? दाताला दोघी एक करदात होते.
हा,
यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण होती. मार्के भाषेचे आपण मालक होते. बरोबर. हे दिले का बाकी अजून?
त्याला नाही मारायचं, त्याला नाही मारायचं.
तेवढं नका मारू. हे दोन बैल बाकी.
हे बाकी का आता हे?
हे बाकी
बरोबर. काय ऑफर यांची मग?
हे फक्त पुढे निमित्त आपण एक्क्याऐंशी हजार द्यायचे बैल.
पोळ्यानिमित्त एक्क्याऐंशी हजार शेतकऱ्यांसाठी ठेवलेली आपण.
हो हो, शेतकरी ऑफर दिले करतात हे फार.
दाताला कसे दोघे मग? दाता दाखव बरं यांच्यावाले. मित्रांनो, दाताला करदात आहेत. जमिनीला गॅरंटी काय यांची दोघांची?
यांची गाडव बक्कर नागर समजी बोलेलं आहे.
फुल गॅरंटी असणार आहेत. मार्के भाषेचे आपण मालक असणार आहेत.
पोळ्यानिमित्त सगळ्या शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे आपल्याकडे.
बरोबर, आपल्या बाजाराला. बरोबर,
त्यांना दोन हजार डिस्काउंट दिलेला आहे पोळ्यानिमित्त आज.
शंभर टक्का.
हो हो,
बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, याच्या दोन बैलजोडे विक्री झालेले आहेत आणि हिची किंमत तुम्हाला सांगितली.
नाही, त्यांचे आठ बैल विकले आपल्यासाठी.
आठ बैल विकले आहेत. बाकी गेले का मग?
आठ विकले आता. हे दोन दहा अकरा बारा बैल होते आपल्याकडे, चारच बैल राहिले.
बारा बैल होते. बरोबर. तर मित्रांनो, हा अतिशय व्यवहार चांगला आहे आणि जापी गावामध्ये पण.
तुम्ही सकाळी आले का दोन्ही वेळा घ्या, तुम्ही तिकडे गेले ना हो.
बरोबर बरोबर. जापी गावामध्ये यांची दावा नसते मित्रांनो. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करून येऊ शकता त्या ठिकाणी. आता ही एक जोड बाकी आहे. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण येऊ शकता. जोडी पण एक नंबर होत्या त्यांच्याकडे, आज क्वालिटीच्या होत्या. बरोबर.
लाख नाही शिंगणे.
पोळ्यानिमित्त आज सुंदर बैल जोड्या विक्रीसाठी आणलेले आपण.
आणि पोळ्यासाठीच बैल आणलेले होते आपण.
बरोबर
लोकांनी सांगले दोन चार बैल चांगले आणा दादा, त्याच्यामुळे आणू.
बरोबर.
दर वर्षाला पोळ्याचा डिस्काउंट राहतो शेतकऱ्याला आपल्याकडे. दर वर्षाला शेतकरी नाराज नाही जायला पाहिजे इथं आला म्हणजे.
शेतकरींसाठी दर होतं. बरोबर. आपली बाजाराला बी आपली दावा नसते, घरी पण दावा नसते.
हो, घरी पण असते केव्हा पण या, फोन करून या, केव्हा बैल भेटतील, काही वांधा नाही.
शेतकरी घरी पण आला तरी आपल्याला जोड्या भेटणार आहेत, बैल भेटेल आपल्याला. बरोबर. तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
माझे नाव जमील शेख व्यापारी, त्र्याण्णव झिरो सात अडुसष्ट एकसष्ट साठ.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. यांची घरी पण गा दावा नसते जापी गावामध्ये. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या खाली यांचा नंबर टाकलेला असो, तर एकदा नक्की आवश्यक भेट आहे मित्रांनो. व्यवहार चांगला त्यांचा वाला.
मग
बस तू बोल ना मग, तू बोल.
कितला मोकळे बोलता काका, ते समजू कितला मागायची
then ठोक ना.
नाही रे, दिला काका मागला तो हप्ता नाही ना एवढा हप्ता समजू दे मग मी
ते जाऊ दे, गरीब माणूस ये रे.
हा.
दिला काका मागला हप्ता देवाला काय होणार मला मग मला नाही पूर्ण मी दिला नाही मागला हप्ता
तुम्ही काय अपेक्षा आहे?
हो, काय
आडू दे आडू
नाही रे, काहीच नको आता ठोक. हा.
तुला शब्द मान
छत्तीस हजार दिले जा.
हा, नाही रे. चल साडे पस्तीस ठोक आपले.
आले का दलाल आहे का? हो का?
दिला का जमीला?
त्यांनी दिला. हा, दिला दिला.
कसा आला व्यवहार?
साडे पस्तीसला दिला.
साडे पस्तीसला व्यवहार झालेला आहे.
यांना पंधराशे ऑफर देऊन दिली पोळ्याची.
बरोबर.
इकडे रे, नाव सांग तुझे नाही.
नाव काय आपल्याला?
नाव सांग, नाव सांग, नाव.
नाव काय? कुठले आपण राहणार? बरोबर. पस्तीस हजारला व्यवहार झालेला आहे.
पस्तीस हजार पाचशे.
पस्तीस हजार पाचशे. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
सगळी गॅरंटी दिलेली, सगळी गॅरंटी.
मार्के पैसे आपण मालक असणार आहेत.
यांना पोळ्याची पोळ्याची दिलेली डिस्काउंट पंधराशे रुपये डिस्काउंट.
बरोबर. बरं, ऑफर आहे पोळ्यानिमित्त.
हो, ऑफर होती पोळ्याची.
बरोबर. मित्रांनो, सिंगल व्यवहार झालेला आहे.
शेतकरी खुश व्हायला पाहिजे फक्त.
बरोबर. हा त्यांच्या संपूर्ण जोड्या विक्री झालेल्या आहेत. बरोबर. बरोबर. मित्रांनो, संपूर्ण जोड्या विक्री झालेल्या आहेत. पोळ्यानिमित्त ऑफर होती म्हणून लवकरात वेळात बैल जोड्या विक्री झालेल्या आहेत. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता दरवर्षाप्रमाणे.
दरवर्षीला ऑफर होते आपल्याकडे, दरवर्षाला, दरवर्षी दरवर्षी.
बरोबर, शंभर टक्का.
शेतकरी खुश व्हायला पाहिजे फक्त.